नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावविषयक माहिती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लासलगाव बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही बावीस हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा सातशे रुपये तर कमाल दर हा सव्वीसशे अकरा रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे सत्तर रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही एक हजार सातशे वीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा नऊशे साठ रुपये तर कमाल दर हा एकवीसशे दहा रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही दहा हजार तीनशे अडतीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा सहाशे एक रुपये तर कमाल दर हा एकवीसशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर बाजार समिती. नागपूर बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही दीड हजार क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा दीड हजार रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे पंच्याहत्तर रुपये देण्यात आलेला आहे. नागपूर बाजार समितीमध्ये जो पांढरा कांदा आहे त्याची एकूण आवक ही पंधराशे ऐंशी क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा पंधराशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे पंच्याहत्तर रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समिती. पुणे बाजार समितीमध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही अकरा हजार तीनशे शहाण्णव क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा तेवीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. त्यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक चौदा हजार दोनशे पन्नास क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा चारशे रुपये तर कमाल दर हा बावीसशे चाळीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे रुपये देण्यात आलेला आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही एक हजार क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा एक तर कमाल दर हा सतराशे पंचवीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा दीड हजार रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही चारशे त्रेचाळीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा दोनशे रुपये तर कमाल दर हा पंधराशे एकावन्न रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा आठशे पंच्याहत्तर रुपये देण्यात आलेला आहे.
संगमनेर बाजार समितीमध्येच जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही बारा हजार एकशे बहात्तर क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा अडीचशे रुपये तर कमाल दर हा सत्तावीसशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा दीड हजार रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही अकरा हजार पाचशे क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा चारशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार सहा रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सतराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर पुढील बाजार समिती आहे येवला बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही नऊ हजार क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा दोनशे रुपये तर कमाल दर हा एकोणीसशे एकतीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सोळाशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. त्यामध्ये जी कांद्याची एकूण आवक झालेली आहे ती आठ हजार सातशे पासष्ट क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा नऊशे रुपये तर कमाल दर हा चोवीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सोळाशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव होता याविषयी माहिती दिली आहे. अशाच कांदा बाजारभावाविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.